चिरकाळी फाडायचा नाही आणि बांधायचा नाही.
तोंड बांधा रे बघा, तोंड बांधा चिरकळ फाडून.
अलीकडून तुला जागा नाही बघ.
ठेव संगम वाटाने पडन. तुमच्या पांघरुणाची गुणी होती तिकडे नेलेल्या.
मध्ये करायचे मुंडके
मालक शेण कोरडं होईन तर चला आम्हाला नेऊन सोडून या.
ते काढ दे ना म्हणजे हाडकं
अव हाडकनच पुन्हा मग पुन्हा आल्यावर काढा आम्हाला नाही तर नेऊन पोहोची ती करा. येड्यावानी करू नका.
ते टाकू तर मी काढ तर एवढं उभं नको ताण देऊ.
काय टाकायचं या? काय शेण म्हणतात.
बैल घाण होते सगळे.
अहो उगं टाइमपास करीत जाऊ नका वा.
एवढं कर बघ वर हे, याच्या खाली तो सगळं ओलं आहे. माणूस बसतोय जाऊन कुठतरी ह्याला, त्यांना काय करायचे? उगा आपलं काय बी बोलत भाऊ.
तुमचा दिमागच ह्या वर्षामध्ये उलटा पालटा झालाय बरं खालीवरी.
मग दिमाग आता काय सांगा तुला,
पण काय उपयोग नसतं माहिती का उगं दुसऱ्या लारीमध्ये घेऊन
उगा ताण देऊ नको बघ तू. टकोरीत खोरच झाली तुला.
पुन्हा लय खाता ह्याच्या त्याच्या दारामध्ये जाऊन सवय लागलेली तशीच पहिली तेच राहते माणसाला.
असू दे आम्हाला हायचं दुसरं पलीकडे.
चिरडू चिरडूच काम करायला लागले तर
तू उठली की मग हात मागं लागत जणू मीच असं दिसायला तुला. बघ किती लेकरं घेऊन गेली टाकते
तुम्ही लेकराकडे बघा, शान सुरता असून बी.
नाही टाक जाऊ दे पांघरून खालच्या खाली.
ते कुठे गेला बारका, उठला का नाही? राडा पडलाय माणसाला, राड्याने सुधारणा सध्या झालं या.
हो ते बैल वाटून दे येतो.
एका शब्दात सांगितलं ना उठा म्हणले तर आलेत म्हणून तर नाहीच. तीन दिवस झाले घाणा पडला या. एका दिवसाचा घाणा नाही पण तीन दिवस झाले त्याला लागलं या.
चार पाडलेत ना दादा.
आपला सगळं रान झालं.
तुमच्या तुमचे मोठे बैल.
हजारे पाऊस आला तर कसं होईन हो?
कसं होईल कसं होईल आणि काय होईल त्याचा कोण विचार करायचा?
हा बैलगाडी भर झालं नाही, बैलगाडी भर झालं नाही.
हं?
सोन्या गुणाला न्यायचं धुयाला का?
कोण्या कोणाला नाही जे आपण त्यांना बी धुवून आणायचं.
येतो ना धुवून आणायचं लगेच. हे कपडे पडतील की खाली मालक, पडून दावा बांधा पाहिजे होतं ते.
तिकडे बघतो ना आता गाडीचं चुकू द्या ते.
गाडी झोपल्यावरच पड पडल्यावरच पुन्हा हे करणारच होई.
सोना ऐ सोना वाण्याने सोन्या क्यो
नका म्हणायला तिथं यायचं,
गार लागायले सगळ्याला. सोन्या ऐक हो हो हो
धावा बांधाय पाहिजे पुढून ते.
बांधतो दोन जरा ये ये बांधायचं बांधायचं. चल चल हे रे. नाही फरक मध्ये ए नाही ना पडलं एक गुन्हे बांधा
आहे का जागा?
का हाय ना.
कसं टाकायचं येडवाकडं मग वाळते नाही तर नाही वाळते. पाण्यात बुडवून तर अन्न होईन ना. काय तर उघडन ना तर नुसतं आता पाणी वारसंडून ऊन पडलं थोडंसं लगे हे होईन. काय ऊन पडायचं आणि पुन्हा तिथं जाऊस तर टाकूस तर धुरं धुवूस तर लगेच आबाळ येते.
हा बा जे मन आहे म्हणजे जे महत्व आहे ते करायचं.
हम्म
रातभर नाही पंधरा दिवस का भेजाणार तिकडे. आहे सोन्याला लय खाजवलं आहे सोना काय करावं इथं येऊन.
मग ह्याला बी खाजवायला ह्यांना धुवा
आता नाही वय पावसामुळे कशी झाले बघ ना. काच काच ऊस तोडून आणतो गाडीभर
गाडी भर.
खाऊ दे बसून घरी.
माझे दिवस बसूनच हे करा. आज पा इथं मला बी माणूस लागणार आहे. तिकडे या रे जा रे द्या रे. तुम्ही तोडून आणूस तर मी अर्ध माहिती का अर्ध धुणं पिळून टाकते बघा. मा हजार रे हे पाय भरवित आणि तुमच्या पायाखाली कोणतरी हागले बदबदाच.
काय करावं आता, मला वाटतं गाडीत हागाय पाहिजे होतं. गाडीच्या दांड्यावर हागायचं.
कासरे पिसरे बरं हे केले तर भरलेत का
इतके तर मग लोक असं काय सांगावं तुला आता.
ते? हागलेत का कोणच्या इथं जवळचेच हागलेत? काहीच मिळ लागाना.
आता बसतो त्या नाव होतं त्या माणसावर
आणि आता तर आता सकाळ सकाळ खरंच सकाळी जाईल गळ्याला हे
गळून गेला करायला. आता पुस्तक नाव कोणावर होतं दादा म्हणायचं माझ्या असलीच माणसं. आता ते जाऊन त्यांना झालं.
सोन्या लयच खाजवायला लगे. ह्याला असं घासतात का नाही दोन चार साबणी लावून
चला का
पडताना बरं का हजारे. आता ते बघू ना
नाही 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 गुन्हा गुन्हा
तिकडे जायचं इकडे नाही. मी आलेच आता तुमच्या पाठीमागाव. काय करू बघून देऊ ते.
बघून दे बघून दे. आय दोन तीन दिवस लागते ना दोन धुवायला.
दोन तीन दिवस लागन. तीन दिवस नाही लावायचं आपल्याला.
अरे पाच माणसं नाही तर गाडी भरून हे आहे मर्दा काय माणसं
तीन सगळं पांघरून फेकून देणार आहे बघा ना तुम्ही. धरा
सगळे फेकून दे.
एक बी ठेवणार नाही. एवढं मोठं पांघरून काय करायचे आपल्याला सांगा ना तुम्ही. जा द्या
मागून काय पडतंय का मुंगा बांधलेला.
काय नाही पडत जाऊ द्या.
चल ऐकू ना
मुंगा बांधलेला आहे. तुम्ही जपून बसा. अरेच तुमच्या मागं बी तरी माग पुढं बघत जा बर का.
लवकर लवकर मला धरायला लावती एकट्याला तू इकडेच बस.
आलेच तुमच्या मागच. नाही नाही चलो गळून गेले काय.
झाले ना लोकांचे अर्धे अर्धे धुणं धुयचे. ऊन पडावं काय का असं ना पण लय पळपळ आले आज. तीच काय आंघोळ फिंगोळ नाही केली कालच्याच आंघोळीवर आज मस्तपैकी धुणं धुयारतले धापा भरलेले पळपळावर दिदी मागं सोडली तिथं. कशी का आलात तेव्हापासून पहिले तसेच फोन फिन लावायचा ना. तर खाली घाण आहे का निर्मळ आहे? हे तर आहे का कोण टाकले का आपलं टाकले?
जागात नाही ते काही लोकांचं ते.
लोकाच आहे खरं सांगा ना, आपलं टाकले.
हं.
पोराला मी फोन लावलाय तर पोरं म्हणले तर येतोच येतोच.
पाठपासून येऊन बसलो ना त्या जीवावर.
हो सगळ्याला आरडून चिरडून.
हो तिकडे जागा धरा पटकन
आता कोणची जागा धरायची तुम्ही धरली म्हणल्यावर. सोन्या गोण्या काय गप्प राहिले काय?
पटकन
सोन्या गोण्याला हजारे बांधा ह्या इथं खाते नाही इथं.
नग नग ते ते सोन्या गोण्याचं झालं आणि त्यांचं
बघा नाही खायला कसलं मस्त आहे. कुणाचं? हो जा जा जा.
मायला कसं बोलतीस म्हणे तू, तुला जनावर पाळाय पाळा, दोन जनावर मेले, चार जनावर जीवन.
अहो हजारे आम्हाला पावता येत नाही ना, आम्हाला दोघीला इथं आणून घालून पुन्हा जाणार तुम्ही.
पोराला बोलून फोन लावून कमराला सोला बांधा, कमराला सोल बांधायची आणि ह्या वडाला बांधायची.
आता पोराला तर दहा बारा फोन लावलाय बघा. असं करावं लागेल का? सोल आणली का?
सोल आहे
राहू द्या मग इथं.
एक सोल इथून ठेवायची. तर
ऐका ना तुम्ही आता बदा बदा जर दोन चार गोदडे आपटू लागला असता तर सोने घेण्या इथं बांधा.
अरे जनावर तर बघू दे रे, उगा नको.
अहो दहा वाजता तर होता तुम्ही तुमच्या मनाची तरा कर का.
अरे दहा दहा सकाळ रातपासून जनावर उपाशीच कसं बोलतीस रे तू?
रातपासून का रातच्या काय पावसात नेऊन सोडायचे होते का तुम्हाला?
थोडे मरू दे बाबा, हा दे सोडून कुठं सोडायची ते त्या जनावर कापूर आव आवड झालं ते जनावर म्हणून म्हणून बघ मग.
आता लेकराला आवरणार आहे तुम्हाला भानच झाला तेवढा जनावराचा निस्ता.
हा ना आता त्यांना ते मार उपाशी बघ ना ते किती खपकाळ्या गेले ते. पाणी आणलं काय त्या बाटलीत पाणी कसं बाई त्याला वरी थांब नाही नको पलीकडे पलीकडे जाऊ. आपण त्याला
तुम्ही काय करा गेला तुम्हाला काढलं जरा.
आणि
नाही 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 झालंय
खेळायचं त्याला
झालंय झालंय.
आणि ऊन नाही असं नका तुम्ही जे आहे त्याला तरी अंगावर घ्या पुरतं तरी संध्याकाळी
वाळत ते वाळत पडलं म्हणून
कशाचं वाळत आहे अंगावर घ्या पुरतं तरी जाऊ दे ना.
मोठ्या वहिनी झाले सगळे कपडे तुझे सगळे किती होते? दहा बारा. आमचे गोदडे कारखान्यामुळे लागत ना.
हो
बाय उरक लवकर, पाऊस आलेला कुठं पळा म्हणून कळायचं नाही.
अरे बाय, अगं बाय तुझं
ऐकू येत नाही तिला. हे उरका रे, सुख सुख करू नका.
जमणार नाही ते खेळ. बघाय काय म्हणतोय पोरगा.
काय म्हणतोय
म्हणतोय उद्या मी नाही जाणार.
मग उद्या कोणाची बारी?
संगीतच्या आज तो गेलाच नाही.
बारी आज कोणाची होती?
आज मग उद्या जाणार हो ते मेघी सांभाळायला आले तुम्ही, मग मी नसतो जाणार.
मागून टाका रे, चांगलं टाका. उभं टाकू नको बाय, आडवं टाक. कर खाली ते.
आता सगळं बाई ते हे करा, द्या आणि तुम्ही हे करा.
हा मागं वड, हात घालून मागून वड, माग वड. हा बस राहू दे. ए चला फिरत्या, एक नेलं की झालं ते आणते गटुड. नाही वजत आहे, उचल की रे.
किती दोन तीन तोडले तोडतं डोंगराला मेंढी हं?
ते टोपलं तिकडे वर
दोन तीन मिनिट काय होईल.
ते फेकून द्यायचे काय?
दिलं.
दिलं
हजार ते लेकराला नका उचलायला लागू, ते पोटात दुकान लेकराच्या.
अय दिव्या, हा दिव्या
मायला काय नाजूक आहेस रे तू बी, लय नाजूक आहेस बघ तू बी. हा बघ माझी लेक कशी उचली ती.
अरे
ए पुंगश्या, तुला येत नाही ते येत नाही, दुसऱ्याला लागला का?
नाव ठेवायला.
दामा नाही बाई, आली कोणी की म्हणत त्या बघ.
यावंच लागतं, दोन गोण्या द्यावं लागतं.
कर कर. नाही येताना पाच गोण्यामध्ये आणले होते कपडे हे, पण जाताना ह्यांनी दोन बकेट असा बाजूला ठेवल्या बघा कपडे.
हा ना टाकलो
तू आहेस त्या बघ ना कसे कपडे घेते बघ ना खाली बुडामध्ये. तिकडे बघ ना, वर उचल ना जरा त्याला.
म्हणे ह्याला का नाही असं वाटायला, ह्याला मुंबईला सोडून यावा.
त्याला कुठं सोडायचं नाही.
नको यो पिढा,
त्याला वाटायला मोठ्याच लग्न केलं मग हे बी लग्न करून द्यावं काय की असं वाटायला लागलं.
हो लग्न करून
त्याच्यामुळे चाळी करायला लागला, त्यामुळे चाळी करायला लागला ते तेवढे.
हा, आता मी कळालंय मला.
दादरला सोडून यावा, दादरला.
दादरला सोडा म्हणजे तिथले सगळं तिकडे दादरचं.
एक तर उशीर आला खाली धुवा आता नाही बायको धुवा.
तू
ठेवून फेकून दिली तर काय वाटलं.
घरी जाऊन धुवा आता, चला.
हो घरी जाऊन धुयचं असतं इथं नदीला आल्यापासून.
तू तर माह्यावरच चिडतीस रे जरा, काय म्हणले की.
माझ्या माय बापाने नवरा करून दिला, मी त्यांना वर चिडणार नाही. ह्यांच्यावर काय काय माया
हो नवरा करून दिला मग चिडायला देतात काय नवरा करून?
हाक नाही आहे गोण्या सोडत.
जरा काय म्हणलं की.
वाल
करायचं नाही.
साईडला आहे का गाडी?
गाड्या आला तर जा म्हणा तिकडून उलट माघारी.
सांगितलं
हा धर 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 बघ नेऊन टाक, धर कटोडं फिटोडं टाकाय नेऊन. हा
उरका उरका उरका,
आपण ते इकडे आपले बदला टाकल्या
ते काय ना बांधायचं.
बांधणं वागा कशाने तरी, हे कशाने करायचं ते कशाने करायचे, पाहुण्यावानीच करतात उघड.
दगड घाल त्याच्यात दगड.
सोल सोडा ना मला ती सोल सोडा.
सोल सोडतो ना, माझ्या ध्यानात आहे.
ते आणा सुतळी ती पळ. मी इथून तिथून आणा घाबरे
ही सुतळी घ्या ही तर सुतळी आहे.
दोन काय बांधली होती
गुंडगिरीच माझं.
बरं काय
सोल बांधली होती एखादं उडायला लागल्यावर धरायला.
नसतो मेळ लागत एखाद्या बारी.
सोल बांधली होती मुदाम.
तिकडे गेले तर
काय ना पप्पाने बरोबर पण टाकली.
मग ये बुडायली होती. पाणी सरकन ना बाजूला, तू बुडायली. बघितलं का? आता झोपते ना.
हा, मेल्याशिवाय माणसाला कळत नाही किंमत. त्यामुळे मी गेले असते ना.
मी आल्यावर कोणाला किंमत कळणार आहे? मी आल्यावर मी आलं.
नंतर इथं आले असते ना मी साईडला असं तनका तनका तवा तुम्हाला कळाला.
मेल्या मेल.
चला, कुणी नाही मरत, आम्ही जिवंत आहे तोवर.
कळालं.
मेल्या मेल.
तुमचे लग्न करून देऊन लेकरं बाळ बघायचे.
अरे अरे अरे.
धरा, धरा.
अरे, ती चप्पल घेऊन आहे.
माझे माझे
आय गुन्हे होय ना ए.
बस करा ना माझा जोडा.
गुन्हे होय. उरका रे उरका, बैल गडबड करायलेत.
बाया तिकडे कपडे आणले सगळे.